रोज रोज पोळी भाजी किंवा वरण भात खाऊन कंटाळा आलेला, मग असा विचार केला काहीतरी वेगळं आणि चमचमीत बेत नक्की करूया. फ्रीज उघडला आणि बघितलं भरपूर थोड्या थोड्या भाज्या होत्या. मग असा विचार केला चमचमीत हॉटेल स्टाईल पावभाजी बनवूया. आता पावभाजी बनवायचीच आहे तर असा विचार केला तुमच्यासोबत सुद्धा ही झटपट मस्त चवदार अशी पावभाजी नक्की शेअर करूया, कारण तुम्ही माझे कुटुंब आहात. तर आज मी तुमच्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीत कुकरमध्ये घरगुती साहित्यात मस्त चमचमीत हॉटेलपेक्षा सुद्धा मस्त पावभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप जास्त भांडी खराब न करता, खूप जास्त पसारा न करता एकदम साधा सोपा आणि मस्त चमचमीत बेत आहे. एक सात ते आठ जणांना या कुकरमध्ये पावभाजी अगदी सहज पुरू शकते. अगदी परफेक्ट मेजरिंगसह आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सध्या हिवाळा सुरू आहे, बाजारामध्ये खूप स्वस्त आणि मस्त ताज्या ताज्या टवटवीत हिरव्या गार भाज्या उपलब्ध आहेत. आता घेतलेल्या या सगळ्या भाज्या आपण इथे कच्च्या घेतलेल्या आहेत, लक्षात असाव्या. दुसरी गोष्ट म्हणजे घरातली एखाद्या कोणत्याही कपाचं किंवा वाटीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता आणि घेतलेल्या भाज्या तुम्हाला सगळ्या मोजून घ्यायचं आहे. तसं बघायला गेलं तुम्ही एक्सपर्ट असाल तर तुम्ही अंदाजे सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही पहिल्यांदा जर बनवत असाल तर वाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. तर या वाटीने बरोबर तीन वाट्या किंवा दोन मोठ्या आकाराचे कच्चे बटाटे सालं काढून बारीक फोडींमध्ये करून घेतलेला आहे. सेम वाटीने एक वाटी हिरवा ताजा मटार आणि एक वाटी बारीक चिरलेला फ्लावर घेतलेला आहे. अर्धी वाटी इथे आपण गाजर आणि अर्धी वाटी ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची चिरून घेतलेली आहे. भाज्यांच्या तुलनेत बटाटा थोडासा जास्त घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते किंवा टेक्स्चरही अगदी मस्त येतं. या सगळ्या कच्च्या भाज्या आहेत आणि वजनी म्हणाल तर साधारणतः सहाशे ते साडेसहाशे ग्राम भाजी आहे. एक सात आठ जणांना याची पावभाजी अगदी पोटभर पुरते. पावभाजी फक्त कुकरमध्ये अगदी झटपट, कोणतीही जास्त भांडी खराब न करता तयार करणार आहोत. त्यासाठी कुकर गरम करून घेतलेला आहे, एक पळीभर तेल घेतलेलं आहे आणि एक मोठी क्यूब आपण इथे बटर घेतलेले आहे. महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर बटर खायचं नसेल, आवडत नसेल तर एक चमचाभर साजूक तूप तेलावर तुम्ही घालू शकता. म्हणजे तेल आणि तूप तुम्हाला एकत्र असं गरम करून घ्यायचं आहे. तेलामध्ये बटर संपूर्ण विरघळलं की इथे आपण दोन मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा खूप जसं मोठा न चिरता असा हा बारीक चिरून घेतला की परत न अगदी सोयीस्कर होतं. त्याचबरोबर इथे आपण तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कांदा आणि हिरवी मिरची थोड्याशा गोल्डन रंगावर किंवा हलक्याशा बदामी रंगावर छान आपण परतून घेणार आहोत. कांदा हिरवी मिरची अशी थोड्याशा बदामी रंगावर छान परतली की यामध्ये आपण एक मोठा चमचा कसुरी मेथी घालणार आहोत. हॉटेल किंवा स्ट्रीटमध्ये सुद्धा कसुरी मेथी पावभाजीला घातली जाते, त्यामुळे चव अगदी छान येते. एक मोठा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत आणि हे सुद्धा काही सेकंद आपण छान परतून घेणार आहोत, कच्चेपणा निघून जाईपर्यंत. कसुरी मेथी तुमच्याकडे नसेल तर ताजी मेथी असते ना, थोडीशी घ्यायची आहे, म्हणजे साधारणतः दोन चमचे अगदी बारीक चिरून तुम्हाला यामध्ये घालायचे आहे.
थोडंसं परतून घेतलं की इथे आपण साधारणतः चार मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात टोमॅटो अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. पावभाजीला टोमॅटो आणि बटाटा थोडा जास्त घातला जातो, त्याने तुमची पावभाजी ना जशी हॉटेल किंवा स्ट्रीटमध्ये थोडीशी चटपटीत लागते ना किंवा रंगही अगदी भाजीला मस्त येतो, म्हणून टोमॅटो थोडासा जास्त घालायचा आहे. टोमॅटो थोडासा नरम आपण छान परतून घेतलेला आहे. टोमॅटोवरच आपण इथे अर्धी वाटी जे बारीक चिरलेली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची घेतलेली होती ती घालणार आहोत. अशी ही ढोबळी मिरची थोडीशी सुरुवातीला यावर परतून घेतली की याचा जो कच्चा फ्लेवर असतो, थोडासा उग्र फ्लेवर असतो, थोडा कमी होतो आणि तुमची भाजी चवीला अगदी छान लागते. भाजीला ढोबळी मिरचीचा उग्र फ्लेवर येत नाही, तो कमी होतो. तर असा हा छान आपण ढोबळी मिरचीसुद्धा मस्त तेलावर या फोडणीवर परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण रोजच्या वापरातले बेसिक काही सुके मसाले घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, पाव चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा धनेजिरे पूड आणि एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. लक्षात असू द्या, हॉटेल किंवा स्ट्रीटमध्ये कोणतंही साठवणीचं तिखट घातलं जात नाही, त्याने भाजी थोडीशी गावठी फ्लेवरची तयार होते. बऱ्याचदा आपण विचार करतो ना, घरामध्ये पावभाजी बनवतो अशी का चव लागते, तर ते हीच चव असते. साठवणीचं तिखट घालायचं नाही, काश्मीरी मिरची पावडर घालायची, त्याने भाजीला रंगही छान येतो आणि भाजीला कोणताही गावठी फ्लेवर येत नाही. आणि हे सगळे मसाले आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता आणि तेल सुटेपर्यंत आपण इथे छान परतून घेतलेले आहेत. मसाल्यांना असं छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतल्यानंतर सगळ्या मिक्स भाज्या आपण घातलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. सगळ्या भाजीला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ सुद्धा घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला आणि छोटीशी आपण इथे बटरची क्यूब घातलेली आहे. बटर खायचं नसेल तर साजूक तूप त्याऐवजी तुम्ही इथे वापरू शकता. आता या सगळ्या मसाल्यांमध्ये घेतलेल्या सगळ्या कच्च्या भाज्या एक पाच सहा मिनिटं मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, भाजीला चव छान येते, भाजीच्या आतपर्यंत सगळे फ्लेवर सगळे मसाले छान लागले जातात, म्हणून आपण इथे छान असं परतून घेतलेलं आहे. तर इथे साधारणतः एक तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, भाज्या छान परतून घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला पाणी घालायचं आहे, शक्यतो गरम पाणी घालायचं आहे. मी बाजूला दोन ग्लास एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं. तर मी घेतलेल्या भाजीसाठी दोन ग्लास गरम पाणी म्हणजे व्यवस्थित भाजी पाण्यामध्ये बुडली पाहिजे इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशी ही सगळी भाजी या पाण्यामध्ये व्यवस्थित बुडत आहे, इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मोठ्या आचेवर हलकीशी आपण भाजीला उकळी आणणार आहोत. उकळी आल्यानंतर झाकण लावायचं आहे आणि साधारणतः सात ते आठ शिट्या घ्यायच्या आहेत. भाजी आपल्याला चांगली मऊसूत अशी शिजवून घ्यायची आहे. जर भाजी तुमची मऊसूत शिजली तर खूप जास्त तुम्हाला मॅश करत बसावं लागणार नाही. आणखीन एक महत्त्वाची टीप, भाजी कुकरमध्ये गरम असताना शिट्टी काढून झाकण लावायचं आहे. असं केलं की कुकरचे हँडल खराब होत नाही, बरीच वर्षानुवर्षे तुमचे हे कुकर चांगले टिकतात. तर संपूर्ण झाकण लावल्यानंतर शिट्टी लावणार आहोत आणि साधारणतः एक सात ते आठ शिट्ट्या आपण याच्या घेणार आहोत. इथे साधारणतः सात शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा कोमट झाल्यानंतरच आपण याचं झाकण काढून बघितलेलं आहे.
अजिबात गरम असताना काढायचं नाही. गरम असताना झाकण काढून बघितलं की आतला पदार्थ कच्चा राहतो. तुम्ही इथे बघू शकता एक सात शिट्यांमध्ये भाज्या मस्त मऊसूत अशा शिजलेल्या आहेत. अगदी उलथानाने किंवा झारीने सुद्धा अगदी मऊसूत हे छान होत आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये एक मोठा चमचा आपण इथे पावभाजी मसाला घातलेला आहे. कोणत्याही कंपनीचा किंवा घरी तयार केलेला तुम्ही पावभाजी मसाला वापरू शकता. सोबतच थोडंसं बटर घाला किंवा आवश्यकतेनुसार तुम्ही इथे तूप घालू शकता. छान एकजीव करून घेतलेला आहे. पुन्हा आपण गॅस चालू केलेला आहे. मध्यम आचेवर असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही भाजी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही अशीच खाऊ शकता, खडा पावभाजी ज्याला म्हणतात, किंवा तुम्हाला मॅश करून खायचं असेल तर मॅशसुद्धा करून खाऊ शकता. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. जर तुमच्याकडे पावभाजी मॅशर असेल तर पावभाजी मॅशरने मॅश करा, जर नसेल तर घरातला कोणताही तांब्या घ्या किंवा ग्लासने सुद्धा तुम्ही मस्त मॅश करू शकता. आता भाजी आपली मस्त मऊसूत छान शिजली असल्यामुळे फार जास्त याला मॅश करताना आपल्याला मेहनत लागत नाही. एक दोन मिनिटातच मस्त ही अशी छान मॅश झालेली आहे. आणि मॅश करताना खूप जास्त मॅश न करता थोड्याशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये भाजी राहिली की खाताना अगदी छान वाटतं. तर असं हे तांब्याने आपण छान मॅश करून घेतलेली आहे. भाजी जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं कोमट पाणी तुम्हाला यामध्ये वाढवायचं आहे, कारण थोडीशी कोमट भाजी झाली की आणखीन थोडंसं हे घट्ट होतं. मला थोडंसं इथे घट्ट वाटतंय म्हणून साधारणतः अर्धा ग्लास आपण इथे गरम पाणी घेतलेलं आहे. साधं पाणी जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, कारण इथे आपली भाजी संपूर्ण शिजलेली आहे. आता मोठ्या आचेवर एक मिनिटभर चांगली याला आपण उकळी आणणार आहोत आणि सगळ्या शेवटी पुन्हा आपण बटर घालणार आहोत. भाजीला बटर किंवा साजूक तूप जितकं घालत असाल तितकी भाजीला तुमची चव अगदी छान येते. कोणताही आपण इथे फूड कलर घातलेला नाही, विदाऊट फूड कलर आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर विकत मिळते तशी पावभाजी जास्त डार्क लाल रंगावर आवडत असेल तर थोडासा खाण्याचा रंग तुम्ही इथे ॲड करू शकता. मी न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरगुती मसाल्यांमध्ये घरगुती आपल्या साहित्यात पावभाजी तयार केलेली आहे. अगदी हायजेनिक पद्धतीत खूप साध्या सोप्या पद्धतीत नक्की करून पहा. गरमागरम पावभाजी बरोबर गरमागरम बटरी पाव तर झालाच पाहिजे. तुम्हाला हवा असेल तर पाव तुम्ही असाच खाऊ शकता किंवा तव्याला थोडंसं बटर तेल लावा, तूप लावा आणि थोडासा गरम करून तुम्ही खाऊ शकता. पण चमचमीत पावभाजीचा बेत तुम्हाला नक्की करून पाहायला हवा. तर आजचा हा चमचमीत बेत तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि घेतलेल्या जिन्नसचा साधारणतः एक सात ते आठ जणांना व्यवस्थित पावभाजी आपली पुरू शकते. तर आजचा हा चमचमीत बेत नक्की करून पहा, कसा झालाय कमेंट करायला विसरू नका. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटताय ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.